एटीएम कार्डची अदलाबदल करून बँक खातेदाराच्या खात्यातून रोकड उडविणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीचा पर्दाफाश करण्यास स्थानिक गुन्हे शाखा पथकाला यश आले. एटीएम कार्डची अदलाबदल करून बँक खातेदाराच्या खात्यातून रोकड उडविणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीचा पर्दाफाश करण्यास स्थानिक गुन्हे शाखा पथकाला यश आले. या टोळीतील दोन सदस्यांच्या मुसक्या आवळून रोख, कार आणि मोबाईल असा 6,25,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मोहना व्यंकटरमन चिंताला आणि कृष्ण भीमळीकर अशी अटकेतील टोळी सदस्यांची नावे आहेत. त्यांच्यावर महाराष्ट्रासह पोर राज्यातही या टोळीवर डझनाभर गुन्हे दाखल असल्याचे पोलीस तपासात उघड आले आहे. ज्यावेळी नागरिक एटीएम केंद्रावर पैसे काढण्यासाठी जातात, त्यावेळी दोन्ही आरोपी हे पैसे काढण्यासाठी आलेल्या नागरिकांवर पाळत ठेवून राहतात. नागरिकांना काही अडचणीमुळे एटीएम मधून रोख रक्कम निघत नव्हती. वारंवार प्रयत्न केल्यानंतरही रोकड निघाली नाही. त्यावेळी हे दोन्ही आरोपी नागरिकांना मदत करण्याचा प्रयत्न करीत होते. त्यावेळी नागरिकांच्या एटीएम कार्डची अदलाबदल करून ते तिथून निघून जायचे आणि काही वेळाने नागरिकांच्या खात्यातून पैसे काढून घेत. अशा एक नव्हे तर अनेक घटना घडल्या आहेत. त्यानंतर नागरिकांना पैसे काढण्याचे संदेश आल्यानंतर आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले. त्यानंतर नागरिकांनी जवळचे पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रितसर तक्रार दाखल केली. दारव्हा आणि यवतमाळ या ठिकाणी या आरोपींनी नागरिकांना फसविले. यवतमाळ जिल्ह्यातच नव्हे तर नागपूर आणि इतर जिल्ह्यातही त्यांनी एटीएम कार्डची अदलाबदल करून मोठ्या प्रमाणात नागरिकांची फसवणूक केली.